मोहोळ तालुक्यातील अर्जुनसोंड येथे दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी आषाढी एकादशीनिमित्त विठुरायाच्या दिंडीचे आयोजन प्रशालेकडून करण्यात आले होते. या प्रसंगी टाळ मृदुंगाच्या गजरात प्रशालेतील विद्यार्थी तसेच गावातील नागरिक भक्तिरसात न्हावून गेल्याचे एकंदरीत दिसून येत होते. यावेळी गावातील भजनी मंडळाने या दिंडीत उत्स्फूर्त असा प्रतिसाद नोंदवला होता. ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम या भक्तिगीतावर विद्यार्थ्यांनी हातात पताका, टाळ आणि मृदुंग घेऊन आपला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दाखवला होता. तसेच प्रशालेतील मोठ्या प्रमाणात विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनीही दिंडी सोहळ्यात सहभाग नोंदवून अर्जुनसोंड गावचे वातावरण भक्तिमय केले होते. भजनी मंडळातील विनेकरी दत्तात्रय इंगळे, मृदुंगवादक हनुमंत भोसले तसेच टाळकरी गोविंद हावळे, सुभाष भोरे, ज्ञानेश्वर ढेरे, मुकुंद ढेरे, बालाजी हावळे, अनिल भोसले, महेश हावळे यांनीही दिंडी पार पाडण्यासाठी सहकार्य केले. प्रशालेचे मुख्याध्यापक अवताडे यांच्यासह शिक्षक तानाजी हांडे, बाबर खाडे, कारमकर, प्रतीक हांडे तसेच शिक्षकेतर कर्मचारी ऋषिकेश बाबर व महादेव चव्हाण यांचे सहकार्य लाभले होते.